सियावर रामचंद्र की. ज्यांना ज्यांना बोलता येतंय त्यांनी पाठीमागं बोलायला काहीच हरकत नाही. हात वर करा सगळ्यांचे. सियावर रामचंद्र की, पवन पुत हनुमान की, उमापती महादेव की, सनातन धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संग्राम भैया त्यांना करमना झाले त्याशिवाय. आज छत्रपती शिवाजी महाराजांची कर्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी अशा या पुणे जिल्ह्यामध्ये यवत शहरामध्ये अखंड hindu समाज एकत्रित झालाय आणि या hindu समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी वृंदावनहून आवर्जून उपस्थित असणाऱ्या सद्गुरु स्वामी हेमांगी साखीजी वैष्णव किन्नर आखाडा महामंडलेश्वर, जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करावं. जो hindu हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हे आपण नेहमी म्हणतो, पण असा एक शेर व्यासपीठावरती आहे जो भूमिका उघडपणे घेतो आणि त्या भूमिकेवरती ठाम राहतो, असे माननीय आमदार संग्राम भैया जगताप व्यासपीठावरती उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार, ज्यांना दोन्ही हात आहेत त्यांनी टाळ्या वाजवायला काहीच हरकत नाही.
व्यासपीठावरती उपस्थित रसिका सनदजी, अहिल्यानगरहून आलेल्या माननीय सईताई, अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी मार्गदर्शन केलं, त्या दोघीसाठी पण आपण जोरदार टाळ्या वाजवाव्या. इंदापूरहून खास अण्णा काटेजी इथं उपस्थित आहेत. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्या नसा नसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त वाहत आहे, ज्यांच्या नसा नसामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं रक्त वाहत आहे, ज्यांच्या नसा नसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात त्यांच्या भगव्या ध्वजाची पताका खांद्यावरती घेणाऱ्या सुभेदार मल्हाररावांचं रक्त वाहत आहे आणि अखंड हिंदुस्थान मधल्या hindu धर्माचं रक्षण, hindu मंदिरांचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात ज्या माऊलीनं केला त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं रक्त वाहत आहे. असा सर्व hindu समाज आज यवतमध्ये एकत्रित झालाय. तुम्हा सर्वांना मी नमस्कार करतो, तुमच्या समोर मी नतमस्तक होतो, प्रणाम करतो. आज आपण काय एकत्रित आलो आहे? अरे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा hindu धर्मावरती आक्रमण व्हायचं, जेव्हा जेव्हा मंदिरावरती आक्रमण व्हायचं, जेव्हा जेव्हा मूर्तीची विटंबना केली जायची, जेव्हा धर्मांतरण व्हायचं, तेव्हा या महाराष्ट्रातले पुरोगामी त्या क्षमतेनं, त्या ताकदीनं hindu धर्माचं रक्षण करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहत नव्हते. परंतु आता सरकार आल्याच्या नंतर hindu धर्मासाठी काम करणाऱ्या प्रत्येक तरुण पोराच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका सरकार ठामपणे घेतं. त्यामुळं त्या पुरोगाम्यांना मला सांगायचं आहे, जे बोलतात छत्रपती शिवाजी महाराज हे धर्माचं राजकारण करत नव्हते, छत्रपती शिवाजी महाराज यांची राजनीती ही सर्व धर्म समभाव होती, असे जे पुरोगामी या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये त्यांचं ज्ञान लोकांना सांगतात, त्या पुरोगाम्यांना माझा सवाल आहे, अरे आज आपल्या सर्वांची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होते. एक जिहादी दगडानं मूर्तीची तोडफोड करतोय, लाथा मूर्तीला मारतोय, मग हे ज्ञान देणारी लोक कुठं आहेत?
कुठं आहे तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करण्यासाठी, मताचं राजकारण करण्यासाठी तुम्ही महाराजांचं नाव घेता आणि महाराजांच्या अस्मितेवरती जर कोणी घाला घालत असेल तर हा hindu समाज सहन करणार नाही. मित्रांनो, तुम्ही नीटपणे हा विषय समजून घ्या. आपण समजा आपल्या बापाचा फोटो घरात आहे की ज्या बापाचा मृत्यू झालाय, आपल्या घरात आपल्या आजोबाचा फोटो आहे, आजोबाचा मृत्यू झालाय, आपल्या घरात पंजोबाचा फोटो आहे, पंजोबाचा मृत्यू झालाय, आणि जर कुणी येऊन आपल्या बापाच्या फोटोला, आपल्या पंजोबाच्या फोटोला, आपल्या आजोबाच्या फोटोला, आपल्या घरातल्या रक्तातल्या कुणाच्याही फोटोला जर अशा प्रकारची विटंबना केली तर तुम्हाला राग येईल का नाही येईल? सांगा, आवाज येऊ द्या. येईल ना राग? जर बापाच्या फोटोला हात कुणी लावला तर आपली तळ पायची आग मस्तकात जाते. अरे मित्रांनो, मग हे सरकारचं काम आहे का? घरात जर असा काय प्रकार घडला, आपण सरकारकडे जातो का? आपण स्वतः भूमिका घेतो की नाही घेत की माझ्या बापाच्या फोटोला हात लावला आणि सरकारने याच्यावरती कारवाई करावी, असं आपण म्हणतो का? म्हणजे हे आपलं घरचं काम म्हणून आपण लगेच तुटून पडतो की माझ्या बापाच्या फोटोला हात लावला, माझ्या आजोबाच्या फोटोला हात लावला, माझ्या पंजोबाच्या फोटोला हात लावला, माझ्या खापर पंजोबाच्या फोटोला हात लावला, मग हे घरचं काम म्हणून तुम्ही बाहेर पडता. अरे hindu धर्म, hindu समाज हे घर आहे, hindu समाज हे घर आहे आणि या ज्या त्यातल्या जाती आहेत त्या घरातल्या खोल्या आहेत. हा मराठा आहे, हा धनगर आहे, हा माळी आहे, हा साळी आहे, हा तेली आहे, हा कोष्टी आहे, हा वंजारी आहे, हा कुंभार आहे, हा सोनार आहे, हा सुतार आहे, हा लमानी आहे, हा वंजारी आहे, हा रामोसी आहे, हा वेरड आहे. हे जे छोटे छोटे खोले आहेत, hindu समाज हे घर आहे. अरे जर बापाच्या फोटोला हात लावला तर आपण आपली भूमिका मांडतो. अरे hindu धर्माचा बाप कोण आहे? तुम्ही सांगा, hindu धर्माचा बाप कोण आहे? जोरात आवाज येऊ द्या. hindu धर्माचा बाप, hindu धर्माचा आजोबा, hindu धर्माचा पंजोबा. अरे जर hindu धर्माचा बाप छत्रपती शिवाजी महाराज असतील, hindu धर्माचा आजोबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, hindu धर्माचा पंजोबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, hindu धर्माचा खबर पंजोबा छत्रपती शिवाजी महाराज जर असतील, अरे मग त्यांच्या पुतळ्याला जर कुणी विटंबना करत असेल तर त्याला उत्तर द्यायची जबाबदारी कुणाची आहे? कुणाचे आवाज सगळीकडून येऊ द्या, सगळीकडून येऊ द्या, त्या जिहाद्यांना कळू द्या.
अरे हे उत्तर देण्याची जबाबदारी आपली आहे. या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या, या हिंदुस्थानामध्ये राहणाऱ्या 100 कोटी हिंदूंची ती जबाबदारी आहे की जर माझ्या महाराजाच्या फोटोला, पुतळ्याला जर तुम्ही विटंबना करण्याचा प्रयत्न केला तर त्या जिहाद्याचे काय कलम केले पाहिजे? अरे त्याचा शिवाजी महाराजांना खूप आवडायचं, चौरंगा करायचे. चौरंगा करायचे म्हणजे काय करायचे? इथून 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 चार ठिकाणी. अरे मग केलं पाहिजे की नाही कुणीतरी? का असं होतंय? माग पौडमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती बरोबर अनैसर्गिक कृत्य केला त्या चांद शेख नावाच्या एका जिहादीनं, बरोबर? इथंच तुमच्या इथं वरवंड नावाचं गाव आहे, तिथं याच दिवशी महादेवाच्या पिंडीच्या बरोबर मृत्यूभंजन केलं. अरे आज शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालणं हे सहज झालेली घटना नाही आहे, हे चुकून झालेलं कृत्य नाही आहे. या जिहाद्यांना माहिती आहे की अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंचा जीव कुणामध्ये आहे तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये आहे. या जिहाद्यांना माहित आहे एका झेंड्याखाली hindu समाज कधी येऊ शकतो तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती सर्व hindu समाज जातीपातीच्या बेड्या तोडून एकत्र येऊ शकतो, हे जिहाद्यांना माहिती आहे. आणि त्यांनी हा प्रयोग केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करून hindu समाजाची रिॲक्शन नेमकी काय येते त्याच्यावरती त्यांची पुढची भूमिका ठरणार आहे. आणि म्हणून सगळ्या हिंदूंना माझी हात जोडून विनंती आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती केलेला आघात नाही आहे, अखंड hindu धर्मावरती केलेला आघात आहे, आपल्या अस्मितेवरती केलेला आघात आहे, आपल्या अभिमानावरती, आपल्या स्वाभिमानावरती केलेला आघात आहे. आणि म्हणून ही सय्यद नावाची जी अवलाद आहे ती अवलाद कायमची अल्ला घरी गेली पाहिजे, याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे.
अरे एवढी मस्ती येते कुठून? एवढी हिंमत येते कुठून? छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला तुम्ही हात घालता, मूर्तीला हात घालता, एवढी हिंमत कशी काय झाली? का झाली? कुठून हे आलं हे बळ इतकं? याच्या खोलामध्ये जाण्याची आवश्यकता आहे. पुणे पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, हे एका दोघांचं हे काम असू शकत नाही. याची बैठक झाली असेल, हे ठरलं असेल, तो सय्यद उठला आणि निलकंठेश्वराच्या मंदिरामध्ये गेला, असं होत नाहीये. याच्या पाठीमाग मोठा षडयंत्र आहे. आणि म्हणून माझ्या पोलीस भावांना माझी विनंती आहे, याच्या मुळापर्यंत जावा, त्याचं घर पाडता येतंय का बघा, करा धाडस. राज्यामध्ये मुख्यमंत्री खमकाय, विशाळगडावरचं अतिक्रमण गेले 50 वर्ष निघत नव्हतं. राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, संपून टाकला, अतिक्रमण काढून टाकला. पन्हाळगडाच्या पायथ्याशी जिथं अफजल्याचा कोतळा काढला तिथलं अतिक्रमण काढून टाकला. 28 जूनला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती गेलो होतो. तुम्ही टीव्ही मध्ये बघितलं असेल, तिथं काही लोकांचे प्रश्न होते, त्यांना भेटण्यासाठी आणि महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. 28 आणि 29 तारखेला तिथं गेल्यानंतर माझ्या गोष्ट लक्षात आणून दिली त्या गावकऱ्यांनी, संग्राम भैया किती गंभीर बाब आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना हे सगळे औरंगजेबापासून अफजल्यापर्यंत, शाहिस्ते खानापासून हे सगळे लोक थरथर थरथर कापायचे. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारा रायगड किल्ला, ज्या रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ज्या रायगड किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा राज्यकारभार पाहिला आणि ज्या रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र समाधी आहे, असा रायगड किल्ला छत्र निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत होता. अरे ही किती गंभीर बाब आहे. अरे जो माझा राजा ह्या मोगलांना सळो की पळो करून सोडत होता, हे निजाम आदिलशाह हे आले कुठून आणि त्यांचं नाव कुठून आलं? म्हणजे हे षडयंत्र हे पूर्वीपासून कसं चालू आहे याचा विचार करा.
29 तारखेला जूनला मी मुंबईला संध्याकाळी गेलो. 30 तारखेला दुपारी माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटलो, देवाभाऊंना, आणि त्यांना विनंती केली की असा असा प्रकार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिले की हे चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी ही छत्र निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत चालणार नाही. त्यांनी तात्काळ आदेश दिले. ग्रामविकास खात्याचे मंत्री जयकुमार गोरे भाऊंनी आदेश दिले आणि मला अभिमान आहे, 30 तारखेला मागणी केली आणि 18 जूनला सभागृहामध्ये छत्र निजामपूर ग्रामपंचायतचं नाव बदललं आणि रायगडवाडी ठेवला. सरकारला धन्यवाद द्या जोरदार टाळ्या वाजवून. आणि पुढचा नियोजन आहे सरकारचं, त्या ग्रामपंचायतचं नाव हे किल्ले रायगड करायचं आहे. काही तांत्रिक अडचणी आहेत पण आम्ही ते करून घेऊ. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेणारं सरकार महाराष्ट्रामध्ये नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती काम करणारं सरकार आहे. आणि म्हणून चिंता करू नका. हो, जो जिहादी आतमध्ये गेलाय ना, पोलिसांना माझी विनंती आहे, ह्याची सगळी टोळी पकडा आणि UAPA act खाली ह्याच्यावरती कारवाई करा, ह्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालतो म्हणजे तो देशाच्या अस्मितेला हात घालतो. जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्याचा विचार मनामध्ये आणतो तो देशाच्या विरोधामध्ये देशद्रोहाचं काम करतो, म्हणून त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. पोलिसांना माझी विनंती आहे, तुम्ही त्याला पकडला, मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो, परंतु ह्याला कडीतली कडी सजा झाली पाहिजे आणि परत कुठल्या जिहाद्याची हिंमत झाली नाही पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये असं कृत्य करण्याची. आम्ही सगळे लोक बोलतो, लोकांना वाटतं हे काहीतरी, अरे ह्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय, भाजपवाले बोलतात, बाकीचे लोक बोलतात, अरे पण संग्राम भैया बोलतात म्हणजे तुम्ही हा विषय अत्यंत सिरियस घ्या. संग्राम भैया काय उगाच बोलत नाहीत, अत्यंत सिरियसपणे विषय घ्या. हा विषय साधा सोपा नाही आहे. आम्ही बोलतो लव जिहाद, आम्ही बोलतो लँड जिहाद.